पाटील फारांनी मुख्यमंत्र्यांची शपथ घेतल्यानंतर असं म्हटलं की मराठा समाजाला आम्ही मागच्या काळात देखील न्याय देण्याचा प्रयत्न केला येणाऱ्या काळात न्याय देणार चांगली गोष्ट ते म्हणलेत ही चांगली गोष्ट आहे उशिरा का होय ना पण ते दुरुस्ती करायला लागली ही चांगली गोष्ट आहे गोरगरिबाच्या दृष्टिकोनातून ही चांगली गोष्ट आहे आणि तीच अपेक्षा मागच्या वेळेस आम्हाला तीच होती आम्ही प्रत्येक वेळेस सांगताना सांगायचो की शेवटी पालक होतो तुमच्याकडे मगरुरीवर सरकार चालून चालत नाही गोरगरिबांना न्यायाची अपेक्षा असते मग त्यात शेतकरी असू द्या सर्वसामान्य मराठा असू द्या त्याच्यात दलित मुस्लिम असू द्या त्याच्यात धनगर बांधव असू द्या मायक्रो ओबीसीचे अनेक प्रश्न आहेत की तुम्ही ते हाताळा तुम्ही द्या शेवटी पालक होतो तुमच्याकडे की आम्ही वारंवार त्यांना सांगत होतो ही जनता तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचल हे आम्ही त्यांना सांगितलं होतं त्याच वेळेस पण ठीक आहे हरकत नाही आता त्यांचं तिघांचं अभिनंदन मनापासून केलंय पुढे लोकांना अपेक्षा आहेत आणि ते जर बोललेतच आपण म्हणलाय मी तर काय ऐकलं नाही परंतु बोलले तर त्यांचं मनापासून कौतुक जर मराठा आरक्षणाविषयी ते मार्ग काढणार असले उशिरा किंवा ना दुरुस्ती करायला लागली चांगली गोष्ट पाच तारखेपर्यंत तुम्ही सरकारला काय वाटतं सरकार या एक महिन्याभरात तुमची मागणी मान्य करेल कारण गेल्या वेळेस तुम्ही केलेली आंदोलन त्यावेळेस देखील सरकारला आणि वेळ देखील दिला काय मग काय असतं आता हे पहिल्यांदा आलेत नवीन असं म्हणू थोडक्यात जुने छेत पण खांदे बदललेत खांदे बदललेत फक्त पहिल्यांदा हे होते पण आता हे आलेत खांदे बदललेत आहे तेच छेत काय त्यांच्यात बदल नाही परंतु ठीक आहे पाच जानेवारीपर्यंत त्यांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्ग काढला पाहिजे कारण दीड वर्षापासून या आरक्षणाचा विषय त्यांना मराठा आरक्षणाच्या माहिती आहे सांगायची गरज नाही आहे कारण आमची सगळ्या स्वयरीची अंमलबजावणी आहे आमच्या व्याख्याप्रमाणे तीही नवीन सांगायची गरज नाही नव्यानं काही निवेदन देण्याची गरज नाही हैदराबादचं गॅजेट आहे सातारा संस्थांचं आहे बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे हे पण नव्याने नाही आहे ही पण जुनीच मागणी आहे तिचे त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक तो दोन हजार चारचा अध्यादेश दे आहे तो दुरुस्त करून लागू करायचं आहे ही जुनीच मागणी आहे सरसकट मराठा समाजाला कुणबीतून आरक्षण देऊ मागेल त्या मराठा समाजाला हे मंत्रिमंडळाच्या जे शिष्टमंडळ आलं होतं नंतरवाली त्याचवेळेस त्यांनी सांगितलं होतं लाखो पोरांवरती केसेस झाल्यात त्याही मागं घ्यायचं त्यांनीच कबूल केलेलं आहे नवीन मागणी काहीचं नाही आहे अशा ज्या एकूण असा आठ नऊ मागण्या त्या सरकारकडे आहेत ते त्या त्यांनी द्याव्यात आमचं काहीच म्हणणं नाही पण नाही दिलं तर तुम्हाला मात्र खरं सांगतो समाजाचा रोष नाही परवडणार तुम्हाला वाटत असेल की आम्ही बहुमतात येत अमुक येत तमुक येत शेवटी पूर्वी तुम्हीच बहुमतात होतात याच मराठ्यांना तुम्हाला खेटावं लागलं आता मराठ्यांनी तुम्हाला संधी दिली की तुम्ही पाच जानेवारीपर्यंत द्या तिचं तुम्ही सोनं करायला पाहिजे आणि पुन्हा पुन्हा मराठ्यांचं गोरगरिबांचं मन जिंकलं पाहिजे आणि मराठा पाठीशी मराठ्यांशी आम्ही कोणशीपणानं वागतोय हे दिसायला नको म्हणजे विशेष या ती तिघांनाही सांगतो की तुमची जबाबदारी की मराठा समाजाला असं तुमच्याबद्दल आता तरी वाटायला नको की तुम्ही द्वेष करताय माझ्या मराठ्याचा जाणून बुजून तुम्ही आकाशानं त्यांच्याशी वागताय सूड भावनेनं बदला घेण्याच्या भूमिकेनं मराठ्यांशी वागताय हे आता मराठा समाजात जाऊ देऊ नये कारण तुम्हीच मराठ्यांची आता मनं जिंकले पाहिजेत आणि मराठा समाज तुमच्या पाठीशी असला पाहिजे ही जाणीव तुम्हाला यावेळी शंभर टक्के झालेली नसल्यावर काय होईल याचीही जाणीव त्यांना झालेली म्हणून त्यांनी मराठा समाजाचा प्रश्न मार्गी काढून मराठा समाज त्यांच्या पाठीशी ठेवावा ही आमची अपेक्षा जर का एकदा विरोधात पुन्हा गेला तर वाटत असेल भाऊ पण अवघडे हा सत्ता चालव ना सुद्धा अवघड आहे मग पाटील शेवटचं उपोषण देखील तुम्ही फडणवीसांना एक संधी म्हणून ते उपोषण केलं होतं फडणवीसांना पुन्हा एक तुम्ही एक महिन्याची संधी देताय का वेळ देताय शेवटी आता तुम्ही तर म्हणलायत ना समजा ते बोललेत चांगली गोष्ट आहे ना जर आता उशिराक व्हाय ना दुरुस्ती केली ते काय तर म्हणतात ना देर आली काय हा दुरुस्त आली तर ठीक आहे ना उशिरा का होय ना पण मराठा समाज हा नको अंगावरती घ्यायचा मराठा समाजाचा खरोखरच आक्रोश आहे मराठ्यात खरोखरच गोरगरीब लोक आहेत त्यांना अपेक्षा आहे आणि माझा पवित्र समाज आहे हो आणि पवित्र समाजाचं मी पवित्रपणानं न कुठं डाग लागता न कुठं मॅनेज होता न कुठं समाजाची गद्दारी करता न समाजाची बेमानी करता त्या पवित्र समाजाशी प्रामाणिकपणे काम करतो कोणी किती नाव ठेवलं काय आणि कोणी काय आरोप केले काय मी त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि माझा समाजसुद्धा देत नाही माझ्या समाजाला माहिती आहे मी हिमानदारीनं समाजासाठी काम करतोय आणि समाजाला माहिती किती मोठं काम झालेलं आहे जे झालेलं आहे ते पुढेही होणार आहे आणि जे आरोप करतायत जे कोणी काय टीका करतायत यांच्या वर्षाने सहा महिन्याने लक्ष येईल समाजासाठी प्रामाणिकपणाने मी किती करून ठेवलंय हो हा त्यामुळं तुमच्या आरोपाचा काहीही परिणाम समाजावर होणार नाही या उपोषणाची तारीख आता डिक्लेअर झाली की या उपोषणात दिसत माझा मराठा समाज मला कधीच उघडा पडू देणार नाही गोरगरीब पुन्हा लाखात नाही कोटीत तुम्हाला अंतर्वालीत दिसते बघा हे शब्द लिहून ठेवा तुम्ही कोटीत पहिल्यांदे मराठे दिसणार आहेत कारण सरकार स्थापन झाल्याच्या नंतर पुन्हा आपल्या लेकरावरती वाईट वेळ येऊ नये आरक्षणापासून आपले लेकर वंचित राहू नये म्हणून मराठा समाज ताकतेनं अंतरवले त्यांना ताकतेनं आणि हे पुन्हा एकदा देश बघणारे की मराठे आमरण उपोषणाला जे मला घेरायचा प्रयत्न केला गेलाय मला जे उघडं पाडायचा प्रयत्न केला गेलाय मला एकटा पाडायचा प्रयत्न केलाय माझा समाज हे गावागावात सहन करत नाही मी आता गावागावात जातोय मी कालच तुमच्या डोंगरगावला होतो बदनापूर तालुक्यातल्या आणि गेवरा तालुक्यातले राजपिंपरीला होतो एकही माणूस शेताकडे मातामौलीशिवा गेलेला नव्हता माता मावल्यांस, म्हणून माझा मराठा समाजाला मला एकटं पाडलेलं सहन होत नाही तुम्हाला लाखात नाहीतर कुटीत फक्त तारीख डिक्लेअर झाली की तुम्हाला मराठी अंतर्वालीत दिसले पाहिजे